महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण जरा अधिकच अस्थिर आणि अकल्पनीय दिसतं. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्यापर्यंत सगळं ठीक आहे, पण आता सरकारमध्येच दोन गट पडले आहेत. एका बाजूला अर्थातच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस, तर दुसऱ्या बाजूला आपल्याच पक्षाचे दोन भाग करून भाजपसोबत सर्वप्रथम सत्तेत आलेले माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde. कारण संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यानंतर आता शिंदेंचे तिसरे संजयही फडणवीसांच्या टार्गेटवर आले आहेत. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणानंतर राजकीय कारकीर्द मोठ्या संकटात सापडलेली असताना थेट फडणवीसांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवणाऱ्या संजय राठोडांना आता खुद्द फडणवीसांनीच दणका दिलाय. या निमित्तानं फडणवीसांची शिंदेंच्या विरुद्ध सुरू असलेली अविरत खेळी, फडणवीसांनी राठोडांच्या खात्यात थेट केलेला हस्तक्षेप आणि राठोडांचं पहिलं सर्वात जास्त गाजलेलं वादग्रस्त प्रकरण यावर एक नजर टाकणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. 7 फेब्रुवारी 2021 मूळची बीडची असलेली बंजारा समाजातील तरुणी पूजा चव्हाण हिच्या पुण्यातील आत्महत्येने ठाकरेंच्या सरकारला हादरवून सोडलं आणि याचं कारण होतं तत्कालीन वनमंत्री संजय राठोड आणि पूजा चव्हाण यांचं कनेक्शन. आत्महत्येच्या 5 दिवसांपूर्वी राठोडांचं पूजा चव्हाण हिच्यासोबत झालेलं 90 मिनिटांचं संभाषण, कथित प्रेमसंबंध आणि काही फोटोजमुळे संजय राठोड हे पुरते अडचणीत सापडले. तेव्हा विरोधात असलेल्या भाजपच्या अनेक नेत्यांनी हे प्रकरण इतकं लावून धरलं की ते पेटलं आणि अखेर ठाकरेंच्या आदेशानं राठोडांना आपल्या मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं. त्यानंतर वर्षभरातच म्हणजे 30 जून 2022 रोजी भाजपसोबत सरकार स्थापन करून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेल्या एकनाथ शिंदेंच्या ठाकरेंविरुद्धच्या बंडामध्ये राठोड सहभागी झाले. एकेकाळी भाजपमुळे राजीनामा द्यावा लागलेले राठोड हे भाजपसोबत पंक्तीत जाऊन बसले आणि भाजपचा विरोधही मावळला. पुढे म्हणजे नुकतंच 15 डिसेंबर 2024 रोजी राठोडांना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या अनेक नेत्यांना डावलून राठोडांना राज्याचं मृद आणि जलसंधारण खातं बहाल करण्यात आलं आणि आता याच खात्यात थेट हस्तक्षेप करतायत देवेंद्र फडणवीस. संजय राठोड यांच्या खात्यातील कामांना देण्यात आलेली प्रशासकीय मान्यता ही थेट फडणवीसांच्या कडून रद्द करण्यात आली आहे. फडणवीसांचे विश्वासू नेते अशी ओळख असलेले भाजपचे आमदार संदीप जोशी यांनी राठोडांवर गंभीर आरोप केले आहेत. राठोड यांच्या खात्यामध्ये पैसे घेऊन अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात, तसंच तब्बल 8 अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर नेमणुका झालेल्या आहेत अशा पद्धतीचे आरोप यामध्ये समाविष्ट आहेत.
अशातच आता राठोडांच्या जलसंधारण खात्यातील कामांना देण्यात आलेली सुधारित प्रशासकीय मान्यता ही खुद्द फडणवीसांकडूनच रद्द झाल्यानं शिंदेंच्या तिसऱ्या संजयला घेरण्यात आल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. बनियन आणि टॉवेलवर आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासच्या कॅन्टीनमधील राडा, शिरसाटांचा हॉटेलमधील नोटांच्या बॅगेसोबतचा व्हिडिओ, शिरसाटांच्या मुलावर महिलेकडून झालेले फसवणुकीचे आरोप, हॉटेल खरेदीचा मुद्दा अशा शिंदेंच्या नेत्यांची एक ना अनेक प्रकरणं सध्या मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहेत. सत्तेत असूनही शिंदेंच्या नेत्यांच्या किंवा मंत्र्यांच्या प्रतिमा डागाळण्याच्या या सगळ्या प्रकारामागे नेमकी कुठली अदृश्य शक्ती आहे अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होताना दिसतात. आणि अशातच आता तिसरा संजय म्हणजे sanjay rathod अडचणीत आले आहेत. तसा चर्चांना खूप वाव आहे, पण तुम्हाला या घटनांमागे नेमकं कोण असल्याचा संशय येतोय आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शिवाय तुमची मतं आणि तुमच्या सूचना कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.